नमस्कार मंडळी, साध्या सोप्या पद्धतीने आज आपण कटभजे बनवलेले आहेत. सणासुदीचे दिवस आहेत, कटभजे म्हणलं की सगळ्यांनाच आवडतात. तर कधीतरी असा बेत नक्की बनवून पहा या दिवाळीच्या सणामध्ये. बघू शकताय मस्त कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत भजी हे. आणि कशी बनवायची काही टिप्स आहेत ते नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, एक दीड वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी वेगळं काही मिक्स करणार नाही किंवा हळद वगैरे मिक्स करायची नाही आपल्याला. आता एक चमचाभर ओवा घेतलेला आहे आणि तो ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडासा मिठाचा प्रमाण मी चिमटीत बसेल इतकं थोडंसं जास्तच घेतलेलं आहे, कारण आपण मिरची टाकणार आहोत किंवा मिरची भजी बनवणार आहोत अगोदरच, तर थोडंसं तिखट जास्त असेल त्याच्यामुळं थोडासा मिठाचा प्रमाण थोडासा चिमटीत बसेल इतकं जास्त टाकायचं आहे. आणि आता भज्याला जसं बॅटर बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर बॅटर बनवायचं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम साईजमध्ये बनवायचं आहे. म्हणजे जेणेकरून काय होतं, भजे सोडते वेळेस क्रिस्पी होतात तळ तळल्याच्या नंतर. थोडंसं पीठ थोडंसं द घट्टसरच ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता इथं बघा हिरवी मिरची मी तिखटवाली घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याला उभा काप करून घ्यायचा आहे मिरचीमध्ये. तर बघू शकताय अशा पद्धतीनं मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उभा काप करून घ्यायचा आहे. सगळ्याच मिरच्या मी अशा पद्धतीच्या उभ्या का कापून घेणार आहे किंवा काप देऊन घेणार आहे. मध्ये वेगळं करायचं नाही, फक्त काप द्यायचा आहे. आता इथं पीठसुद्धा आपलं भिजून झालेलं आहे. आणि आता याला बघू शकताय मध्ये मी थोडंसं सोडा घातलेला आहे. खायचा सोडा असतो, त्याच्याने भजे खूप छान होतात किंवा फुलून येतात, म्हणून मी सोड्याचा वापर केलेला आहे. आवडत नसेल तर स्किप करू शकताय. थोडी पाण्याची धार सोडायची वरती एक चमचाभर आणि एकजीव करून घ्यायचं आहे हातानं. आणि आता हे मस्त असं बॅटर आता आपलं तयार झालेलं आहे भज्यांचं म्हणू शकताय. तर आता इथं मी मिरची जी घेतलेली आहे आपण ते मिरची याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि आता या पिठामध्ये डीप करून असं पा भजे लांब लांबट आकारामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर आता इथं तेल गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जास्त लो नाही आणि जास्त हाय नाही. आणि आता हे भजे आपण सोडून देणार आहोत. तुम्ही बघू शकताय थोडंसं लांबट आकार घ्यायचा आहे भज्यांचा, म्हणजे कापते वेळेस आपल्याला एकातनं तीन भाग करता येतील.
तर बघू शकताय मस्त असे भजी आता आपण सोडून देत आहोत. जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे भजी आपल्याला सोडून द्यायचे आहेत. बघू शकताय भजे सोडून झाल्याच्या नंतर बघू शकताय एक ते दीड मिनिटामध्ये बुडबुडे खालच्या बाजूचे कमी झालेले आहेत. आता ह्याला उलट पुलट करून आपण तळून घेणार आहोत. आता पलटी मारून घ्यायची आहे. एक बाजू आता आपली तळून झालेली आहे आणि लक्षात असू द्या कलर थोडासा लाईटच काढायचा आहे, आत्ताच ब्राऊन करायचे नाहीत आपल्याला भजे. परत एकदा कट करून आपल्याला भजी ही तळून घ्यायचे आहेत, कट भजे. तर परत एकदा तळल्याच्या नंतर जास्त डार्क कलर येईल, त्याच्यासाठी सांगते अगोदरच थोडासा लाईट कलरच काढायचा आहे आपल्याला. तर बघू शकताय मस्त असं आता बुडबुडे तेलातले कमी झाले की समजून जायचं ही भजी आता तळून झालेली आहे. एक चार ते पाच मिनटंसुद्धा लागत नाही त्याला तळायला. तर उलटपुलट करून आता आपली भजी तळून झालेली आहेत आणि आता आणि आता आपण भजी काढून घेणार आहोत. तर बघू शकताय अशाच पद्धतीचा कलर बघू शकताय तुम्ही, लाईटच ठेवलेला आहे, असाच कलर ठेवायचा आहे तुम्हाला सुद्धा. तर तेल निथळवून आपण बाजूला काढून देणार आहोत हे भजे. बाकीचेही भजे अशाच पद्धतीचे काढून घ्यायचे आहेत किंवा सोडून द्यायचे आहेत आणि मस्त याच रंगावर तळून घ्यायचे आहेत म्हणू शकताय. मस्त चविष्ट लागतात, सगळ्यांना खूप आवडतात ही भजे, नक्की ट्राय करा. तर आता इथं बघू शकताय भजी तळून झालेली आहेत आणि आता कट भजी म्हणलं की याला एकातनं तीन भाग करत आहे मी, कट करून घेत आहे आणि परत एकदा आपल्याला तळून घ्यायचे आहेत ही भजे. तर बघू शकताय मी तीन भाग केलेले आहेत, तुम्ही दोन सुद्धा करू शकता या ठिकाणी. आता त्याच तेलामध्ये थोडासा मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला आणि तळून घ्यायचं आहेत भजी. जरा गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जास्त मोठी नाही आणि बारीकही नाही. तर मीडियम ठेवल्याने तेलाचं तापमान थोडासा जास्त गरम होतो आणि क्रिस्पी होण्यास मदत होतात हे भजे. तर बघू शकताय मस्त असं बदाम कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकताय जास्तही कलर मी येऊ दिलेला नाही ह्या भज्यांना. तर बघू शकताय मस्त असे भजे आता आपले रेडी झालेले आहेत म्हणू शकताय किंवा रेडी झाले झाले आहेत. कट भजे असे म्हणतात त्याला. तर बाकीचेही भजे अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत या तेलामध्ये. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.